नमस्कार एम की न्यूजमध्ये सरसे स्वागत आहे चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी श्री महालक्ष्मी माता मंदिर देशमुख नगरी येथील तरोडा बुजुर्ग येथील श्रीमद भागवत कथा तरोडा बुजुर्ग येथील मोठे कथेचे स्वाद घेण्यासाठी तरोडा बुजुर्ग नगरीतील सर्व गावकरी मंडळीने असे आवाहन करण्यात आले की श्री भागवत कथेचे सर्व गावकरी मंडळाने लाभ घ्यावे असे आवाहन करण्यात आले श्रीमत भागवत कथेचे लाभ घ्यावे देशमुख नगरी एम की न्यूज नांदेड देशमुख नगरीच्या वतीनं आयोजित हा जो उत्सव आहे हा सोहळा आहे भागवताचा विशेष कौतुकास्पद आहे आणि कथा कीर्तन प्रवचन ही काळाची गरज आहे संस्कृती संवर्धन आणि संगोपन कारण आज जर जगाचा विचार केला तर संपूर्ण जगात अशांती निर्माण झालेली आहे एकमेव आपला भारत देशच आहे की जो शांत आहे आणि तो तोडण्याचा अनेकजण प्रयत्न करत आहेत हे प्रकार येणं आज जर धर्म टिकला तर देश टिकेल आणि हिंदू असेल तर देश असेल त्याकरता भारतीय संस्कृती कथा कीर्तन प्रवचन हे घराघरात जावं जर संस्कृती असेल तर व्यसनांपासून नक्कीच आपण दूर राहू विशेष असं सुंदर हे कौतुकास्पद कार्य आहे गेल्या चार वर्षापासून नवरात्रीला हा उत्सव सुरुवात झालेला आहे सांगायचं झालं म्हणजे एक आदर्श घेणारे एक हे देशमुख नगर आहे बऱ्याच ठिकाणी दुर्गामाता बसतात बऱ्याच ठिकाणी उत्सव होतात पण त्या ठिकाणी विचित्र असे ड्रेस घालून विचित्र असे हिंदू संस्कृतीला न शोभणारे गरबा होतो दांडिया होतो हे कुठंतरी थांबलं पाहिजे कुठंतरी आपले हिंदूचे मुलं मुली न विचित्र नाचता काहीतरी आदर्श घेण्यासारखे एक नवरात्र उत्सव व्हावा म्हणून आज या नांदेड जिल्ह्यामध्ये एकमेव असं एक देशमुख नगरी आहे तरुडा बुद्रुक की नवरात्रमध्ये देवी बसवली देवी ता आहेज। पन तर आहेच पण त्या ठिकाणी एक नामस्मरण व्हावं म्हणून भागवत कथा आदरणीय गुरुवारी नामदेव महाराज वासिमकर यांची भागवत कथा लावलेली आहे घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना झालेली आहे त्यानंतर तीन तारखेपासून चार तारखेपासून हां चार तारखेपासून हा उत्सव कथेचा सुरुवात आहे सातव्या दिवशी कथेची सांगता आणि आठव्या दिवशी या ठिकाणी महाराजांच्या उपस्थितीमध्ये महाराजांच्या अमृताशा वाणीतून काल्याचं कीर्तन होणार आहे हा सात दिवस चालणारा हा भागवत वेल वेल कथेचा सप्ताह आहे आणि आदर्श घेण्यासारखे रोज सुंदर अशी महिला मंडळी वेळेतला वेळ काढून कुठं लांब कथेला जाऊ शकत नाहीत पण आपल्या भागामध्ये काहीतरी कथा व्हावी पण महिला मंडळीसुद्धा वेळेतला वेळ काढून कथेला येत आहेत कथेचा लाभ आहेत कथा श्रावण करतायत हा सात दिवसाचा उपक्रम या ठिकाणी या नगराने राबवलेला आहे पासून दोन हजार अकरापासून या लक्ष्मी मंदिराची स्थापना झाली तेव्हापासून ह्या देशमुख नगरीमध्ये हे नगर नसून हे एक कुटुंब आहे आणि ह्या नगरातले सर्व लोक एका कुटुंबातल्या घरासारखे वागतात सर्व कार्यक्रम दिवाळीचं लक्ष्मीपूजन असो दसरा असो नवरात्र असो गणपती उत्सव असो कोणताही आणि देवीचा आमचा वर्धापन दिवस असो हे सर्व लोक एकोप्याने साजरा करतात आणि ह्या नगराचं वैशिष्ट्य असं आहे की जवळपास सर्व आपले पाहुणे रावळे सगळे आपलेच आहेत त्याच्यामुळं रात्री बेरात्री कोणालाही काही अडचण जरी आली तर हे या नगरामध्ये धावून जाणारे लोक आहेत आणि हे एक सामाजिक बांधिलकी जोपासणारं हे नगर आहे म्हणून लक्ष्मी मंदिराची मंदिर असल्यामुळे तिथे बऱ्याच भाविक भक्तांची आज या नवरात्रामध्ये रेलचेल असते आणि सामाजिक कार्यक्रम आम्ही आमच्यापरीने राबवत असतो चार वर्षापासून या नवरात्र दुर्गेला सुरुवात होत आहे आणि अतिशय सुंदर कार्यक्रम आहे आमच्या तोरडा बुजुर्गच्या वासियांनी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि एक आदर्श म्हणून तोरडाबुजुग इथे लक्ष्मी मंदिर हे कुठे नाही आमच्या तोरडा बुजुर्ग एरियामध्ये आहे एकदम अतिशय सुंदर आणि नऊ दिवसामध्ये नऊ कार्यक्रम होतात गुरुचा सप्ताह आहे सर्वांनी आमच्या तोरडा तरडा बुजुर्गच्या वासियांना अशी माझी कळकळची विनंती आहे की या सप्ताहाचा लाभ घ्यावा गुरुच्या वाणीचा लाभ घ्यावा सर्वांनी गुरुचा आदर्श घ्यावा आणि सर्वांनी सत्ता सप्त्याचा लाभ घ्यावा आणि आखरीच्या दिवशी प्रसादसुद्धा घ्यावा सर्वांनी यावी असे मी तरोडा बुजुर्गच्या वासियांना विनंती करतो असं आहे की तरोडा बुजुर्ग हे लक्ष्मी मंदिर आणि त देशमुख नगरी हे तरोडा बुजुर्गचं एक एक चांगलं एक संत नगरी असल्यासारखी आहे न देशमुख नगरीमध्ये एक संत नगरी असल्यासारखी आहे लक्ष्मी मंदिर म्हणजे एक संतांचं घर आहे माता लक्ष्मीचं मंदिर आहे या मातेच्या लक्ष्मीशिवाय काही कुणाचं होऊ शकत नसते आणि सर्वांनी मातेच्या लक्ष्मीला यावं आणि नवरात्रचा गुरुचा सत्ताचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना खळकळीची विनंती करतो जय माता